महाराष्ट्रामध्ये काय चाललंय काही समजत नाही. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही हा फार मोठा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला आहे. बदलापूर येथील घटना झाली, शेवटी आपटे आणि कोतवाल यांना अटक करण्यात आली. जनता विचारते आहे की आपटेला अटक करायला इतके दिवस का लागले? जनतेचा हा प्रश्न वाजवी आहे, कारण की आपटे हा भारतीय जनता पार्टीचा एक नेता होता, त्या शाळेचा मालक होता, ज्या शाळेमध्ये बदलापूरला ही घटना झाली आणि म्हणून त्याला वाचवण्यासाठी सरकारने त्याला फरार केलं होतं का, अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न जनता विचारत आहे. बदलापूरची घटना झाली, चंद्रपूरमध्ये कोरपना येथील घटना झाली, पुण्यामधली घटना झाली, अजून एक अशाच प्रकारची घटना महाराष्ट्रामध्ये झाली. पुण्यामध्ये सुद्धा बदलापूर सारखेच लहानशा चिमुरडीवर अत्याचार करण्यात आला. हे जे विकृत नराधम आहेत यांना कायद्याची काही भीती महाराष्ट्रामध्ये राहिली आहे की नाही देवेंद्र फडणवीस साहेब, हा प्रश्न मी माजी गृहमंत्री म्हणून सध्याच्या गृहमंत्र्यांना विचारतो की ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचा संपूर्ण कारभार महाराष्ट्रामध्ये आहे, कुणालाही या कायद्याची भीती राहिली नाही, कारण की या कायदा सुव्यवस्थेवर कोणाचं लक्ष नाही. फोडाफोडीचं राजकारण याकडे सर्व सरकारचं जास्ती लक्ष आहे, गृहमंत्र्याचं जास्ती लक्ष आहे आणि कायद्याची भीती राहिली नाही, पोलिसांची भीती राहिली नाही, पोलिसांवर कोणाचा वचक नाही, म्हणून अशा प्रकारचे विकृत नराधम त्यांनी त्यांना अशा पद्धतीचा घटना करायला धजावतात, हिंमत करतात. आणि महाराष्ट्रामध्ये या अशा लहान लहान मुलीवर 4 वर्षाची, 5 वर्षाची, 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय. मी काही गृहमंत्र्याचा राजीनामा मागणार नाही, की मला माहित आहे की त्यांचे किती राजीनामे मागितले तरी ते खुर्चीला असे टिकून आहेत, खुर्चीला जे या पद्धतीने चिटकून आहेत, त्याच्यामुळे त्यांचा राजीनामा अनिल देशमुख मागणार नाही. पण गृहमंत्र्यांनी वेळ काढून महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीने सुधरेल याकडे लक्ष द्यावं. पोलिसांचा असा वचक राहिला पाहिजे की कुणाची हिंमत नाही झाली पाहिजे अशा पद्धतीनं लहान मुलींवर, महिलांवर अत्याचार करण्याची, त्या पद्धतीनं पावले उचलावी अशा पद्धतीचं विनंती मी देवेंद्र फडणवीस यांना करतो.
जी चंद्रपूरला जी घटना झाली, तो कार्यकर्ता भाजपचा, काँग्रेसचा पदाधिकारी आहे असं म्हटलं जातं आणि दुसरं भाजपचा, तर पक्ष किती रिस्पॉन्सिबल आहे असं वाटतं तुम्हाला?
महायुतीमध्ये
तुम्ही तिथे जाणार?
तो भाजपचा असो की काँग्रेसचा असो, चंद्रपूरला जी घटना झाली पहिले त्याला अटक करा आणि ज्यावर कडक कारवाई करा नियमानुसार जी असेल ती. कोणत्या पक्षाचा आहे तो प्रश्न नाही, पण त्याला मदत करू नका. बदलापूरमध्ये लोकांची भावना जी आहे ती बदलापूरमध्ये त्या शाळेचा मालक ज्या ठिकाणी त्या चिमुरडीवर अत्याचार झाला तो भारतीय जनता पार्टीचा होता म्हणून त्याला मदत झाली, त्याला फरार करण्यात आलं, याच्यामुळे लोक नाराज आहेत. याकडे त्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
सन्मानजनक जागा मिळाल्या नाही तर अजित पवार महायुतीतून बाहेर पडण्याची चर्चा जोरदार सुरू आहे. अजितदादा 80 ते 85 जागांची मागणी करून राहिले.
कसं आहे, सुरुवातीपासून सर्व बोलतायत की भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं अजितदादांना जवळ घेतलं, एकनाथ शिंदेना जवळ घेतलं आणि ज्या पद्धतीच्या बातम्या पुढे येत आहेत की भारतीय जनता पार्टीतर्फे केव्हाही अजितदादाला सांगण्यात येऊ शकतं की दादा तुम्ही आता अलग निवडणूक लढा आणि अलग अलग निवडणूक लढून मग आपण निवडणूक झाल्यानंतर एकत्र यायचे की नाही विचार करू, पण आपण स्वतंत्र निवडणूक लढवावी असं बहुतेक दादांना सांगण्यात येऊ शकतं अशा प्रकारच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहेत.
लाडकी बहीण म्हणून राज्य सरकारला नोटीस बजावलेली आहे नागपूर खंडपीठात काल. लाडकी बहीण योजना अनिल वडपल्लीवारांनी जी याचिका दाखल केली त्याच्यावर काय?
काय काय
राज्य सरकारला हायकोर्टाचं काल नोटीस बजावलेलं आहे वित्त विभागाला राज्य सरकारला.
कोणी
लाडकी बहीण योजना मुंबई हायकोर्टात नागपूर बेंच.
काही कल्पना नाही.
अनिल वडपल्लीवारांची जी याचिका होती त्या संदर्भात.
नाही, मी त्याची माहिती घेतली नाही.
राज्याच्या आर्थिक स्थितीवरून ती नोटीस आहे. राज्याच्या आर्थिक स्थितीवरून ती नोटीस आहे.
लाडकी बहीण योजना बंद करा.
मी माहिती घेऊन आपल्याशी बोलील लागेल.
अजित पवार बारामतीतून लढणार नाही असे संकेत त्यांनी कार्यकर्त्यांना दिलेले आहेत.
कसं आहे, अजित पवारांनी महाराष्ट्रातून कुठून लढायचं, बारामतीतून लढायचं की अजून कुठून लढायचं, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांच्या वैयक्तिक प्रश्नाचा, त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्या बाबतीत ते निर्णय घेतील.
अजित पवारांना स्वतंत्र लढण्यात जर आलं तुम्ही म्हणता पण अशा वेळेस आपल्या पक्षाची भूमिका काय होती?
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस जो पवार साहेबांचा पक्ष आहे त्यांनी ठरवून टाकलेला आहे की आमच्या पक्षातून जे साहेबांना जे सोडून गेले वरचे जे 7-8 लोक 1 to 9, 1 पासून 9 पर्यंत जे सध्या मंत्री आहेत त्यांना कोणालाही पक्षात घ्यायचं नाही असं आमच्या पक्षामध्ये ठरलेलं आहे.
तुम्ही सगळ्या बैठकींना उपस्थित आहे, महाविकास आघाडीच्या सगळ्या बैठकींना आपण उपस्थित आहे. विदर्भात मुंबईवरनं आणलेलं होतं. आता बऱ्यापैकी चित्र स्पष्ट झालेलं आहे. काय फॉर्म्युला ठरला? सगळ्यात मोठा भाऊ काँग्रेस, दुसऱ्या नंबरवर आपण आणि शिवसेना तिसऱ्या नंबरवर, अशी चर्चा सुरू आहे. काय नेमकं?
सगळे भाऊ सारखेच आहे, कोणता मोठा नाही कोणता छोटा नाही. आमच्या इथे अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वयाने चर्चा चालू आहे. प्रत्येक विधानसभेची जागा ऑन मेरिट, ती कोणत्या पक्षाची आहे तो प्रश्न नाही, ऑन मेरिट ही जागा आपण निवडून येऊ शकतो का, काँग्रेस येऊ शकते का, राष्ट्रवादी येऊ शकते का, शिवसेना येऊ शकते का, <clears throat> या पद्धतीनं ऑन मेरिट आम्ही निर्णय घेतोय. बहुतेक जागा फायनल झालेल्या आहेत. आता शेवटली बैठक जी 7, 8, 9 तारखेला मुंबईला बैठक आहे, त्या 3 दिवसामध्ये ज्या काही प्रलंबित जागा आम्ही चर्चेसाठी अलग ठेवल्या आहेत त्यावर चर्चा होणार आहे. विदर्भात सुद्धा अनेक जिल्ह्यामध्ये अजून निर्णय होणं बाकी आहे, तिथं सुद्धा विदर्भाच्या बाबतीत सुद्धा लवकरात लवकर त्या 7, 8, 9च्या बैठकीमध्ये चर्चा होऊन समन्वयाने एकोप्याने आम्ही निर्णय घेऊ.
उमेदवारांनी जागांची अदलाबदल होण्याची शक्यता आहे.
असा एक्सचेंज शेवटी आम्ही तोही विचार करतो की एखादी जागा जर वाटलं की आजच्या परिस्थितीमध्ये ही आपल्याकडची जागा दुसऱ्या पक्षाला सोयीची आहे, तिथं चांगला उमेदवार आहे, तर एक्सचेंज सुद्धा त्याचा सुद्धा आम्ही तिन्ही पक्षांचा विचार करतोय.
काटोल एक्सचेंज होत आहे का? काटोल एक्सचेंज होऊन राहिली आहे का? आर्वी आणि काटोल फाईट होत आहे. तुमच्या नावाची चर्चा आर्वीमध्ये आहे, कितपत खरं आहे?
आता 7, 8, 9 तारखेला हा विषय मला माहित नाही, तुम्ही पहिल्यांदा मला सांगताय.
जर महाविकास आघाडीची सरकार आली तर सुप्रिया सुळेताई मुख्यमंत्री होणार का? जर महाविकास आघाडीची सरकार आली, स्थापित झाली तर सुप्रिया सुळेताई मुख्यमंत्री होणार का?
एक तुम्हाला सांगतो, पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की निवडणूक झाल्यानंतर 100% महाविकास आघाडीची सरकार येणार आहे. जवळजवळ आमचे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि मित्रपक्षाहून जवळजवळ 180च्या वरती आमदार आमची निवडून येणार आहे, सत्ता आमची महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आणि मग निवडणूक झाल्यानंतर सर्व ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी हे तिन्ही नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवतील. आमच्या पक्षामध्ये महाविकास आघाडीमध्ये कुठेही वाद नाही. ठीक आहे, काही नेते आपल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी बोलावं लागते त्यांना, त्याच्या पुढे नाही. आमचे तिन्ही नेते, तिन्ही महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते बसून चर्चा करून त्याचा निर्णय घेतील.
एमआयएमचा काही प्रस्ताव आहे तुम्हाला? एमआयएमचा काही प्रस्ताव होता महाविकास आघाडीच्या बाबत?
आजच्या तारखेपर्यंत नाहीये.
लाडकी बहीण योजनेसाठी कॉल सेंटर काटोल विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही काढण्यात लाभार्थ्यांना त्या योजनेचा लाभ द्यावा असा एक चर्चा आहे.
नाही, मी माहिती घेतो.
प्रकाश आंबेडकरजी येणार का महाविकास आघाडी?
कोण?
प्रकाश आंबेडकरजी.
काय अजून तशा प्रकारची चर्चा नाही आहे.
गोंदिया आणि भंडारा येथील सर्वात जास्तीत जास्त जागांवर दावा केलेला आहे.
असं प्रत्येक नेत्याला वाटतं की आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळाव्या, पण त्या बाबतीत आम्ही व्यवस्थित सर्व बसून चर्चा करू आणि ज्या पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकेल या बाबतीत आम्ही निर्णय घेऊ.
हर्षवर्धन पाटील हर्षवर्धन पाटील आपल्या गटात प्रवेश करणार.
नागपूरच्या सहाही जागा
असं आपल्या माध्यमातून ऐकतोय मी.
आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्यपाल नियुक्त आमदारांचा मुहूर्त ठरल्याचं कळतंय आणि महायुतीचे तिन्ही पक्षाचे जे उमेदवारांचे नाव देखील निश्चित झाल्याचं राज्यपाल नियुक्त आमदारांचा मुहूर्त आचारसंहिता लागण्यापूर्वी ठरवणार असल्याचं.
काय भाऊ, आता काय होतं?
नागपूरच्या सहाही जागा
सांगितलं मी.
नागपूरच्या सहाही जागा दावा
हिंदी में, महाराष्ट्र में.